उजनी धरणातील बोट दुर्घटनेत जवळपास चाळीस तासानंतर सहा जणांचे मृतदेह आढळून आले. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयाकडे पाठवून देण्यात आले आहेत.
उजनी धरणाच्या भीमा नदी पात्रात एकवीस मे रोजी सायंकाळी बोट दुर्घटनेत बुडालेल्या सहा जणांचे मृतदेह अखेर सापडलेत. चाळीस तासांच्या शोध मोहिमेनंतर गुरुवारी हे मृतदेह सापडले. यात दोन लहान मुलांसह दोन पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. यावेळी बुडालेल्या लोकांचे नातेवाईक तिथेच बसून होते. मात्र मृतदेह बाहेर काढताच त्यांनी एकच हंबरडा फोडला. दरम्यान त्यांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी करमाळा ग्रामीण रुग्णालयात पाठवून देण्यात आले असून त्यानंतर ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहेत. उजनी धरण पात्रात मंगळवारी संध्याकाळच्या सुमारास वादळी वारा सुटला होता. या वादळी वाऱ्यात पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील कळाशीहून करमाळा तालुक्यातल्या कुगावकडे ही बोट जात होती. मात्र अचानक वाऱ्याचा वेग वाढल्यामुळं बोट उलटी झाली. या बोटीमधले सहा जण बुडाले होते. यात कुगाव येथील पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे यांना पोहता येत असल्यानं ते बचावले आणि त्यांनी पोहत पाण्याबाहेर येऊन ही घटना सांगितली होती. बेपत्ता लोकांमध्ये दोन लहान मुलांसह तीन महिला आणि दोन पुरुष यांचा समावेश आहे. मंगळवार संध्याकाळपासून त्यांची शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. जवळपास पस्तीस फूट खोल पाण्यात ही बोट सापडली होती. मात्र सहा जण बेपत्ताच होते. अखेर त्यांचे मृतदेह सापडले. या दुर्घटनेतील गोकुळ दत्तात्रय जाधव वय तीस, कोमल गोकुळ जाधव वय पंचवीस, माही गोकुळ जाधव वय तीन, शुभम गोकुळ जाधव वय अठरा, सर्वजण राहणार झरे, तालुका करमाळा, अनुराग ज्ञानदेव अवघडे वय सव्वीस, गौरव धनंजय डोंगरे वय चोवीस यांचा शोध लागला असून सहाही जण मृत्युमुखी पडलेत. त्यांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी करमाळा ग्रामीण रुग्णालयात पाठवले असून त्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात येणार आहेत.